जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग अँड रेसिपी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज बनवणार आहे मी घेवडा. तर घेवडा ही रेसिपी तुम्ही पाहू शकता, एकदम खूप छान लागते खायला ही भाजी. आणि ही शेंग अशी चवळीसारखी शेंग असते. तर बघा, ही शेंग अशी कोवळीच आणि इथे खुडायला पण खूप सोपी असते आणि खायला तर खूपच चविष्ट अशी ही घेवड्याची भाजी लागते. तर सुकीच भाजी मी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. आता इथं एका कढईमध्ये मी तेल घालणार आहे. इथे मी दोन पळी तेल घालणार आहे आणि घेवडा बघा या पद्धतीने आता असा खुडून घेतलेला आहे. तर आता कढईमधलं आपलं तेल गरम झालेलं आहे. आता जो घेवडा आहे तो आपल्याला असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने असा नरम पडेल असं इतपत आपल्याला एक दीड मिनटं तरी असा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता आपला घेवडा अशा पद्धतीने आपण इथे तेलामध्ये मस्त डाग पण पडलेले आहेत बघा. आता मस्त भाजले गेलेला आहे. आता आपण काढून घेऊया आणि आता तेल घालून घेऊया कढईमध्ये. घेवडा हा न शिजवता मी बनवणार आहे म्हणून मी भाजून घेतलेला आहे. शिजवल्यापेक्षा भाजून घेतलेल्याची चव खूप छान लागते. आता इथे फोडणी करता जिरं आणि मोहरी मी घातलेली आहे. मस्त जिरे मोहरी तडतडली का मग आपल्याला लसूण आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आता घालून घेऊया बारीक चिरलेला कांदा. कांदा, आलं लसूण, जिरं मोहरी सर्व आपण परतून घेऊया तेलामध्ये. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त आपला कांदा परतला गेलेला आहे. आता आपण टॅमॅटो आणि कढीपत्तासुद्धा घालून घेऊया. कांदा आणि टॅमॅटो, कढीपत्ता सर्व काही असं परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. मस्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे असं तेलामध्ये छानपैकी. आणि आता आपण मसाले घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे दोन प्रकारचे मी लाल मसाले घातलेले आहेत आणि हळदसुद्धा घातलेली आहे. हिंग घालायचं आहे आपल्याला थोडंसं. मसाले आपल्या आवडीने घालायचे आहेत, कमी जास्त तिखट. धना पावडरसुद्धा घातलेली आहे.
सर्व मसाले मस्त तेलामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. आता आपण इथे दोन मिनटाकरता झाकण ठेवून घेऊया, म्हणजे आपले मसाले छान तळल्या जातील. बघा, कांदा टोमॅटो पण छान शिजला गेलेला आहे. आता आपण हा घेवडा घालून घेऊया. आता घेवडा घालून घेतल्यानंतर इथे आपण मस्तपैकी परतून घेऊया. जास्त वेळ लागणार नाही भाजी व्हायला, कारण आपला घेवडासुद्धा आपण इथे भाजून घेतलेला होता. दोन मिनटाकरता वाफ देऊन घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे बघा मस्तपैकी झालेला आहे. आता आपण इथे थोडं परतून घेतलेलं आहे. आता मीठ घालून घेऊया. मीठ घालून एकदा परतून घेऊया. मीठ तुम्ही अगोदरही घातले तरी चालेल, पण मी नंतर घातलं. आता इथे मी शेंगदाण्याचा कूट दोन अडीच चमचे घातलेला आहे. आवडीनुसार तुम्ही घालायचा आहे, नाही घातला तरी चालेल, पण छान चव येते. बघा तुम्ही इथे आता मस्त परतून घेतल्यानंतर इथे आपल्याला परत एकदा दोन मिनटाकरता झाकण ठेवायचं आहे. इथे आपली भाजी मस्त तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. वाव, एकच नंबर आपली भाजी झालेली आहे, घेवड्याची भाजी. आणि बघा वरण भाताबरोबर तर खूपच छान लागते ही भाजी सुकी. आता आपण इथे कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्ही अशा पद्धतीने बनवाल तर खूप भारी आणि नक्की तुम्ही दोन घास जास्तच खाल. बघा तुम्ही माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझा व्हिडिओ जर नवीन कोणी बघत असेल तर सबस्क्राईब करा. इथे मी ज्वारीची भाकर बनवलेली आहे आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर ही भाजी एकच नंबर आपली लागणार आहे खायला. तर चला तर मैत्रिणींनो, बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.